गाव शिव पांढर काळी शिवार माती आणि याच काळ्या भुईवरती प्रेम करणाऱ्या असंख्य मायबाप पोशिंद्यांना प्रथमतः नमस्कार. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे आणि मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. अस्ताला जाणाऱ्या सूर्यसुद्धा काहीतरी दररोज सांगून जात असतो आणि दररोज नव्यानं उगवणारा सूर्य देखील एक नवा विचार घेऊन येत असतो. खरं तर सूर्योदय आणि सूर्यास्त ह्या दोन गोष्टीमधला फरक असा की एक विचार देऊन जातो आणि एक विचार घेऊन येतो, परंतु हा सूर्य कायमचाच कधी नष्ट होत नाही. तसंच काही माणसांचं असतं आणि तसंच काही नंदींचं देखील. बैलगाडा शर्यत क्षेत्रावरची बंदी हटली तेव्हा बिनजोड क्षेत्रामध्ये एक नाव प्रचंड चर्चेत होतं. सोशल मीडियावरती रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण 1001 हे नाव प्रचंड गाजत होतं. म्हणजे सलग एक नंबर करणं, बिनजोड जिंकणं हे त्या भागात अगदी गुलाल, तो नंदी आणि ते नाव एक समीकरणच जुळून गेलं होतं. त्यांना अपराजित करणं म्हणजे कित्येकांना एक आव्हान ठरत होतं. परंतु हे सगळं जरी असलं तरी त्याच्या मागचा रिअल हिरो मात्र वेगळाच होता आणि त्याच रिअल हिरोवरती आज बोलायचंय. तो रिअल हिरो म्हणजे मथुर आहे, जो माझा नाही, तुमचा नाही, सबंध महाराष्ट्रातल्या कित्येक तरी लाखो प्रेक्षकांच्या गळ्यातला ताईत आहे. सलग 4 वर्ष जनसमुदाय तुडवत पळणारा, ज्याला पब्लिकचं एकमेव भिताड म्हणून ओळखलं जातं, तो मथुर. जसं बकासूरला काही लोकांनी ट्रोल केलं तसंच मथुरला देखील ट्रोल केलं. म्हणजे छकडी शर्यतीत पळणाऱ्या बकासूरवरती बोट ठेवत काहींनी असं सांगितलं की तो बिनजोडला पळेल का? तसंच हे बिनजोडला अपराजित राहिलेल्या संघर्ष योद्ध्याला अर्थात मथुरला सुद्धा हिनवलं की हा बैल छकडी शर्यतीत 3 फेऱ्याला कधीच पळू शकत नाही. माझ्या माहितीनुसार सातेवाडीचं ते मैदान होतं आणि त्या मैदानात मथुर तेजाबरोबर पळाला आणि तिथं प्रथम क्रमांक मिळवला आणि तेव्हापासून लोकांनी त्यांना मान्य करायला सुरुवात केली. खरं तर मथुरच्या आयुष्याचा प्रवास पाहिला तर फार खडतर प्रवास आहे. जरी एका म्हणजे चांगल्या घराण्यात त्याचा सांभाळ होत असला तरी त्याच्या आयुष्यातला संघर्ष मात्र वेगळा आहे. म्हणजे नुकत्याच काही दिवसांपूर्वी त्याला लंपीसारख्या आजाराला तोंड द्यावं लागलं, त्यातून तो उभा राहिला आणि उभा राहिल्यानंतर सुद्धा पब्लिकांनी म्हणजे लोकांनी त्याच्यावरती आरोप केले, त्याच्या अस्तित्वावरती प्रश्न केला, त्यातूनही तो उभा राहिला आणि वडकीसारखं हिंदकेसरी मानाचं मैदान जिंकलं. खरं तर बिनजोडला अपराजित राहिलेला तो योद्धा सलग 4 वर्ष तिकडे पळाला. त्याच्यानंतर आता 2 वर्ष इथं पळतोय. बिनजोड असेल किंवा छकडी शर्यतीत. आता छकडी शर्यतीच्या बाबतीत सांगायचं झालं तर भारत केसरी हे वडकीला मैदान पार पडत होतं आणि त्या मैदानात भिवघाट एक्सप्रेस वजीर आणि तात्यांचा सुंदर ही गाडी गटाला ज्या गाडीनं बाहेर लावली तो बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि डोंगरिया. खरं तर ही गाडी बाहेर गेल्यानंतर असं वाटत होतं की या गाडीला नेमका पराजित कोण करणार, कारण एक चांगली गाडी त्या गाडीनं बाहेर लावल्यानंतर असा प्रश्न अनेकांच्या मनात त्या दिवशी गोंधळ घालत होता. आणि सेमी क्रमांक 6 मध्ये माझ्या माहितीनुसार मथुर लक्ष्मणराव कडणे होते, वाघेरीचा बादल होता, बलमा होता, असे कित्येक नंदी होते. आणि त्याच सेमीमध्ये मधून बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि डोंगरियाची गाडी देखील होती. त्या गाडीला पराजित करण्याचं काम मथुरनं केलं. त्याच दिवशी समजलं की मथुर हा हलक्यात घेण्यासारखा बैल नाही. तो खरंच छकडी शर्यत असू द्या किंवा बिनजोड, स्वतःच्या मालकाचं नाव अबाधित ठेवण्याचं काम कायम करत आलाय. खरं तर महाराष्ट्रातल्या बैलगाडा शर्यत क्षेत्रातला इतिहास पाहिला आणि त्यातला मथुरचा, तर आजपर्यंत मथुर केवळ मालकाच्या नावासाठी, त्याच्या अस्तित्वासाठी पळत आला. जेव्हा जेव्हा त्याच्या अस्तित्वावरती प्रश्न केला तेव्हा तेव्हा मथुरनं प्रत्येकाला उत्तर दिलं स्वतःच्या पळण्याच्या जोरावरती. मथुर भारत केसरी झाला. 61 फाटा माळशिरसचं हिंद केसरी मैदान, जुना बैलपोळा, तिथंही तो हिंद केसरी झाला. वडकीचं मैदान असेल तिथंही हिंद केसरी झाला. पुसेगावच्या मैदानात उपविजेता ठरला. कोरेगावच्या हिंद केसरी मैदानात सलग 2 वर्ष तृतीय क्रमांकाचा मानकरी आदत वासरांना घेऊन ठरला. महाराष्ट्र केसरी कर्जत जामखेडचं मैदान असेल, अशी कितीतरी शेकडो मैदानं त्यांनी जिंकली. परंतु ही मैदानं जिंकत असताना त्यांना स्वतःचा एक वेगळाच रुबाब आणि रुतबा महाराष्ट्राच्या प्रेक्षकांसमोर स्वतःच्या पळाच्या जोरावरती दाखवण्याचं काम केलं. आजवरती असं ऐकलं होतं की खिल्लारच बैल फक्त टिकून पळतात, परंतु माझ्या माहितीनुसार भारत असेल किंबहुना मथुर ही बैल जेव्हापासून बैलगाडा शर्यत क्षेत्रावरची बंदी हटली तेव्हा मथुर तिकडे बिनजोडला पण पळत होता आणि तिथपासून मथुर आजही पळतोय. म्हणजे एखाद्या शर्यत क्षेत्रात किंबहुना कुठल्याही क्षेत्रात नाव करणं खूप सोपं असतं, परंतु ते नाव अबाधित ठेवणं फार मोजक्याच नंदींना किंबहुना फार मोजक्याच माणसांना जमतं, मग ते क्षेत्र कुठलंही असू द्या. काही बैल 6 महिने पळतात, वर्षभर पळतात, एक नंबरात पळतात, परंतु ती कायमचीच नाहीशी होऊन जातात. परंतु ही बैल सलग 4-5 वर्ष झालं सलग नंबरात आहेत, सलग चर्चेत आहेत. बिनजोड असेल किंवा छकडी शर्यत, म्हणजे बिनजोड आणि छकडी शर्यत या दोन्ही क्षेत्रात किंबहुना ह्या दोन्हीही शर्यत स्पर्धेमध्ये फार मोजक्याच बैलांना टिकून पळता आलं. जसं की मोठा सोन्या, फडकेंचा बादल, न्हावीचा वजीर, मोठा लक्षा, सध्या बकासूर आणि दुसरा म्हणजे मथूर. हा मथूर आजपर्यंत पळत आला तो ईर्षेनं, जिद्दीनं आणि स्वतःच्या धमकीनं. म्हणजे एखाद्या माणसानं त्याच्याकडून काय शिकावं तर ईर्ष्या, स्वतःलाच जिंकण्याची नवी उमेद, स्पर्धा करायची असेल तर स्वतःची करायची, हे मथुरनं वेळोवेळी त्याच्या पळण्याच्या जोरावरती दाखवून दिलं. खरं तर हा मथूर पळतोय, एक ना एक दिवस थांबणार आहे, परंतु थांबत असताना तो त्याच्या जोडीदारांना कसा विसरेल, ज्याच्याबरोबर तो सलग 3 ते 4 वर्ष पराजित राहिला. तो मेहबूब त्याच्या आठवणीत येईलच की. त्याच्यानंतर त्यानं हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी मैदानं जिंकली, अजूनही जिंकेल. त्यांना कसा विसरेल, ज्या मालकाच्या नावासाठी वेळोवेळी त्यानं स्वतःच्या जीवाचं रान केलं, प्राणपणाला लावला, त्या राहुल पाटलांना कसा विसरेल मथूर. तो शेवटपर्यंत चाहत्यांसाठी, जोडीदारांसाठी आणि मालकासाठी पळत राहील. जेव्हा या बैलगाडा शर्यत क्षेत्राचा इतिहास लिहिला जाईल आणि त्याच्यामध्ये असं प्रश्नचिन्ह केलं जाईल की मालकासाठी पळालेल्या बैलांपैकी एखादं नाव अग्रस्थानी यावं, मथुरचं नाव नक्कीच घेतलं जाईल. मथूर म्हणजे एक संघर्ष योद्धा आहे. त्यानं साधना केली या बैलगाडी शर्यत क्षेत्रातल्या प्रत्येक गोष्टीची आणि म्हणून तो अजिंक्य योद्धा आहे, म्हणून तो संघर्ष योद्धा आहे आणि म्हणून तो वेळोवेळी विजेता ठरतोय. मथूर, तू जिंकावंस, तुझ्या मालकाचं नाव महाराष्ट्राच्या जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवत राहावंस आणि प्रेक्षकांना कायम खुश ठेवावंस, इतकीच ईश्वरचरणी प्रार्थना. भेटूयात अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहत राहा, लाईक, कमेंट, शेअर. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.